मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी mukta kadam. सुप्रियाताई सुळे यांचा सगळीकडे सध्या निषेध होतो आहे आणि तो निषेध होतो आहे तो म्हणजे एन डी टी व्हीवर त्यांनी परवाच्या दिवशी एक छोटी मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये आरक्षणासंबंधी त्या जे काही बोलल्या त्याच्यावरून आता सोशल मीडियावर सगळीकडे त्यांचा निषेध नोंदवला जातो आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा सांगितलं की हे काय आहे, यांना कळतंय का? अनेक लोक काय बोलतंय हे तुम्हाला इथे कमेंट्सवरून दिसत असेल की लोकांनी या सगळ्या गोष्टीचा निषेध केला. आता तो निषेध का केला आणि supriya sule असं काय बोलल्या जे की प्रॉब्लेमॅटिक होतं ते समजून घेऊया. एन डी टी व्ही नावाचं जे चॅनल आहे त्या चॅनलवर supriya sule यांचं एक इंटरव्ह्यू सदृश घेतला, पण त्या ठिकाणी लोकसुद्धा हजर असतात, असं एक कॉन्क्लेव्ह टाईप ते होतं. या ठिकाणी वीस मिनिटाचा बहुतेक supriya sule यांचा तो सगळा व्हिडिओ आहे आणि त्या व्हिडिओमध्ये त्या इतर सगळ्या गोष्टी पण बोललेल्या आहेत, वोट चोरीबद्दल बोलल्या, बा सगळं. पण मध्ये त्यांना एक प्रश्न विचारला तो म्हणजे आजच्या युवकांच्या समोरच्या समस्या काय आहे आणि रिझर्वेशन असायला पाहिजे की नाही. आता रिझर्वेशन असायला पाहिजे की नाही याच्याबद्दल आजही आपल्या समाजामध्ये अनेक लोकांमध्ये अनेक गैरसमज आहे. साधारणपणे जे लोक ज्याला आपण म्हणूया की सधन कुटुंबामधून येतात किंवा ज्यांना कुठल्या गोष्टीची वानवा नव्हती किंवा थोडं बहुत स्ट्रगल करावा लागला, अशा लोकांना किंवा अशाही मुला मुलींना आज तुम्ही बघितलं तर काय वाटतं, तर त्यांना हेच वाटतं की आर्थिक निकषावर आरक्षण असायला पाहिजे. थोडंसं असं दुरून पाहिलं तर ते थोडं बरोबर वाटू शकतं, कारण मला असं आठवतं की कुठेतरी कधीतरी मलाही जेव्हा असं सांगितलं गेलं होतं तेव्हा मला असं वाटलं होतं की हां ठीक आहे, म्हणजे बरोबर आहे, असंच असायला पाहिजे. पण जेव्हा तुम्ही फक्त एवढंच म्हणता ना की आर्थिक आधारावर आरक्षण असायला पाहिजे, म्हणजे ज्यांची ऐपत नाही, ज्यांची कुवत नाही आहे समजा शिकायची, पुढे जायची, जे खर्च करू शकत नाही त्यांना आरक्षण द्यावं आणि पुढे घेऊन येण्यात यावं, हे असं आपल्याला सुरुवातीला बरोबर वाटतं. परंतु जर आपण दोन हजार वर्षाचा भारताचा इतिहास पाहिला तर ह्या भारताच्या इतिहासामध्ये काही जाती, काही म्हणण्यापेक्षा मोस्ट ऑफ the जातींना हे वंचित राहावं लागलं, शिक्षणांपासून दूर ठेवलं त्यांना, सगळ्या सुविधांपासून दूर ठेवलं, जमिनीपासून दूर ठेवलं, घर जमीन मालकी कुठल्याही चांगल्या गोष्टींपासून दूर ठेवण्यात आलं. ही आपल्या या समाजाचा इतिहास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, या सगळ्या लोकांनी या गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत आणि हा इतिहास होता म्हणून देशातल्या बहुतांश जाती या मागे राहिलेल्या आहे. काही जाती या इतक्या मागे राहिल्या की त्या अजूनही प्रकाशझोतामध्ये येऊ शकत नाही आहे. आणि मग या सगळ्यांना रिप्रेझेंटेशन मिळावं, प्रतिनिधित्व मिळावं, प्रत्येक ठिकाणी त्यांना पुढे येता यावं म्हणून आरक्षण आहे.
आरक्षण जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या आपल्या संविधानामध्ये घातलं त्यावेळेला आरक्षण हे आर्थिक निकषावर नव्हतं. आर्थिक किंवा पैसा आहे किंवा नाही आहे हा निकष बघावा असं कुठेही म्हटलेलं नाही आहे. आरक्षण हे जाती आधारितच बाबासाहेब आंबेडकरांनी तिथे घालून दिलेलं होतं. सुरुवातीला एस सी आणि एस टी या समूहाला आरक्षण आपल्या संविधानामध्ये दिलेलं होतं. नंतर नंतर मग इतर मागास वर्ग हा घटक त्याच्यासोबत जोडण्यात आला आणि अर्थातच जसं जसं पुढे लोक शोध घेत गेले, माहिती होत गेला, डेटा समोर येत गेला, त्याच्यावरून मग लक्षात आलं की अच्छा हा वर्ग पण मागे होता, त्यांना पण आरक्षण मिळालं पाहिजे. हा असा आजच्या आपल्या भारताचा सामाजिक इतिहास आहे. तुमच्यापैकी अनेक लोकांना जर असं वाटत असेल, अनेक जेनझी ज्याला आपण म्हणूया, मी सुद्धा अनेक तरुण माझ्यापेक्षा पाच सहा सात आठ दहा वर्षांनी छोटे असणाऱ्या लोकांना जेव्हा भेटते त्यातल्याही अनेकांना असंच वाटतं की हा आर्थिक निकषावर असायला हवं. ते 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 म्हणत आहेत कारण की त्यांना खरंच माहीत नाही आहे की हा समाज कसा घडला, या समाजामध्ये कुठल्या लोकांना काय वागणूक मिळाली आणि म्हणून आज आरक्षण हे किती गरजेचं आहे हे त्यांना खरंच माहीत नाही आणि म्हणून त्याची जाणीव सतत करून दिली पाहिजे. आणि म्हणून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल की ही चातुर्वर्ण्य व्यवस्था काय आहे, या व्यवस्थेमध्ये वरच्या वर्णाला फक्त ब्राह्मणांना सगळ्यात जास्त अधिकार, त्याच्यानंतर क्षत्रियांना जास्त अधिकार, त्याच्यानंतर मग वैश्य, शूद्र आणि या सगळ्या लोकांना मग अजून काहीच अधिकार नाही. ही व्यवस्था या देशामध्ये दोन हजार वर्ष होती, आजही आहे. कारण आजही जर लोकांना ह्या जातीत जन्माला आलेले भारी, त्या जातीत जन्माला आले हलके असं जर वाटत असेल कुठेतरी मनाला इनडायरेक्टली, तरी ही चातुर्वर्ण्य व्यवस्था आजही काम करते. आणि म्हणून जोपर्यंत आपल्या डोक्यामधली ही जात जात नाही तोपर्यंत आरक्षण हे जातीच्या आधारावरच असलं पाहिजे. हाच बेसिक याचा कन्सेप्ट आहे. सुप्रियाताई सुळे काय म्हटल्या होत्या हे पहिल्यांदा तुम्ही ऐका.
Should there be reservation?
You asked me specific about reservation. Reservation has to be for people who really need it. Like me. I cannot ask for reservation because I come, my parents are educated, I'm educated, my children are educated. Shame on me even if I apply for it. Mm. It's for somebody who probably back of beyond parents did not have education and they needed that. So if my child is studying in India, in, in Mumbai, going to one of the good schools, has great opportunity in Mumbai, and there could be a child maybe brighter than my child in Chandrapur who may not have access to that. So maybe that child, actually it's not maybe, the child deserves that opportunity because that child doesn't have that same exposure that my child has in Mumbai. Let's all have a discussion. Let's ask every stakeholder of this country what he or she think about it, and let's have an open debate on it. We need to have a debate in colleges, in society, at every platform, and let's all debate it. I would even like to take a quick poll here to find out what they are thinking.
There should be economy, economic uh, background-based reservation.
See?
Or you think that caste-based reservation as it exists is okay? Interesting, ma'am. Here's possibly a private member's bill next time.
I, I told you, thank God I feel so connected to the Gen Z.
So you're saying that economic status-based reservation is something that we should look at.
I'm, I'm going to sleep half an hour more tonight 'cause I feel so connected with my every stakeholder.
So
तर सुप्रियाताई सुळे म्हणतात की thank God I feel so connected to Gen Z. मला असं वाटतं की आपण जेनझी बरोबर कनेक्टेड आहोत ही एक फॅशन या नेपाळच्या सगळ्या आंदोलनानंतर निघाली आणि असं भारी वाटतं की अरे मी या जेनझीसोबत कनेक्टेड आहे. ताई, तुम्ही खरं तर हे म्हणायला पाहिजे होतं की जेनझी लोकांना एक समजून घ्या, तुम्हाला आता वाटत असेल की आर्थिक निकषावर आरक्षण असावं, परंतु आपल्या देशाचा हा इतिहास राहिलेला आहे, त्याच्यामुळे या काही जातींना आरक्षण मिळणं हे खूप गरजेचं आहे. भलेही त्यांचं आर्थिक सुधारलं तरीही त्यांचं प्रतिनिधित्व तिथे असलं पाहिजे. आजही शिकलेले जरी असले तरी कलेक्टर यांच्यासोबत छूत अछूत होतं, त्यांना डिस्क्रिमिनेट केलं जातं. अधिकाऱ्यांमध्ये पण जाती आधारित गट आहेत, ते वेगळ्या जातीतल्या लोकांचे वेगळेच गट आहेत आणि मग ते सो कॉल्ड खालचे समजले जाणाऱ्या जातींकडे ते तसेच पाहतात जसे आधी पाहिलं जात होतं. आणि त्यांच्या मनात कुठेतरी हे पण आहे की अरे बघा हे पहिले आमचे चप्पल घाल उचलत होते, आता बघा हे आमच्यापेक्षा वर बसायला लागले, असं कुठेतरी त्यांच्या मनामध्ये असतो. आणि त्यामुळे हे रिप्रेझेंटेशन, प्रतिनिधित्व तिथे असलं पाहिजे, याच्यासाठी आरक्षण आहे. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते, एखादं मेडिकल कॉलेज असेल ज्या ठिकाणी शंभर लोकांचं ॲडमिशन घ्यायचं असेल तर या ठिकाणी शंभर पैकी आता तुम्ही म्हणाल की नाही नाही आर्थिक निकषावर असायला पाहिजे किंवा मेरिट बेस्ड असायला पाहिजे. मग समजा असं झालं, कारण की आपल्या देशामध्ये काही जातींना जास्त प्रिव्हिलेज मिळालेला आहे, जसं ब्राह्मण जात आहे किंवा शहाण्णव कोळी समजणारे जे सगळ्यात वरच्या याला येणारे मराठा समूह आहे किंवा ओबीसीमधल्या पण काही लोक आहेत ज्यांना खूप जास्त संधी मिळाल्या, वस्तू, अभ्यास सगळं सगळं मिळालं त्यांना, सुविधा तशी मिळाली, ते लोक पुढे जातील. आणि समजा शंभरच्या शंभर जागा या तीनच जातींनी भरल्या तर मग काय होईल? असं होऊ नये, असं असू नये. याला म्हणतात, याला सोशल जस्टिस म्हणत नाही. ह्या शंभर जागांपैकी जर लोकसंख्येच्या प्रमाणात असतील, म्हणजे समजा ब्राह्मण किती आहेत, तीन टक्के का, त्यांच्या तीन जागा भरल्यात, ठीक आहे. बाकीचे क्षत्रिय किती आहेत, त्यांच्या तेवढ्या जागा भरल्या. ओबीसीमधली ही जात किती आहे, धनगर किती आहे, एस सी किती आहे, तेवढ्या त्यांच्या जागा भरल्या, एस टीच्या जागा भरल्या, सतरा जागा भरल्या, सात जागा भरल्या. असं करत करत जाती आधारावर जर का शंभर जागा भरल्या ना, तर तुम्ही बघा हे शंभर जे विद्यार्थी असतील ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या जातीतले दिसत आहेत, हं.
तर त्याच्याकडे बघून तुम्हाला असं वाटेल हा हा खरा भारत आहे, हे इन्क्लुजन आहे. जर या एस सी किंवा एस टी यांना आरक्षण तिथे मिळालं नाही ना, तर त्यांना तिथे ॲडमिशन मिळणं पण खूप कठीण होईल. कारण जे सिलेक्ट करणारे लोक असतात ते पण तथाकथित वरच्या जातीतलेच तिथे बसलेले असल्यामुळे बरेचदा त्यांच्याकडूनही डावलण्यात येतं, मार्क कमी देण्यात येतात, त्यांची जात पाहून हे केलं जातं. पण आरक्षण जर का कंपल्सरी राहिलं तर कंपल्सरी असणार आहे तिथे तेवढ्या जागा घेणं, आणि तेव्हा ते रिप्रेझेंटेशन दिसेल. आणि वरून एक तुम्ही म्हणाल की अरे मग मग काय जातीवरून त्यांना घेतलं आणि ते हुशार नसतील तर काय करायचं, तर त्यांच्या ॲडमिशनच्या वेळेलाच आरक्षण आहे, आरक्षण मार्क देताना नाही आहे. फर्स्ट इयरला जेव्हा परीक्षा होईल तेव्हा या सगळ्यांना शंभरच्या शंभर लोकांना सारखेच मार्क मिळवावे लागतात. पास व्हायला त्यांना तेवढेच जेवढे लागतात. फॉर एक्झाम्पल समजा पास व्हायला पस्तीस टक्के असेल तर त्यांना पस्तीस टक्केच्या वर प्रत्येकाला मिळवावं लागतात. टॉपर त्यांचा नव्वद टक्केवाला असेल तर नव्वदवालाच, मग तो कुठल्याही जातीतला असू दे, तो तोच धरला जातो. टॉपरमध्ये आरक्षण नाही कन्सिडर होत. त्यामुळे जर ती व्यक्ती डॉक्टर झाले, याच्यातले शंभर लोक डॉक्टर झाले ना, तर या शंभरही लोकांनी परीक्षा पास होऊन डॉक्टर झालेले असतात ते. हे बेसिक आहे, हे समजून घ्या. आणि म्हणून जेव्हा सुप्रियाताई सुळे म्हणतात की मी जेनझी बरोबर कनेक्टेड आहे, खरं तर सुप्रियाताई सुळे संसद रत्न हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्यांची ही सगळ्यात पहिली जबाबदारी आहे की ज्यांना हे कळलेलं नाही आहे त्यांना ते समजावून सांगणं. नाहीतर लोकं खूप घाणघाण बोलायला लागलेले आहेत. लोकं म्हणतात ह्यांना सगळं आयतं मिळालेलं आहे, यांचे बाबा काय सोन्याचा चमचा घेऊनच हे जन्माला आले, ह्यांनी कधी डिस्क्रिमिनेशन भोगलं नाही, त्याच्यामुळे ह्यांना समजू शकत नाही. त्यांनी उदाहरण दिलं, माझ्या मुलाला आरक्षणाची गरज नाही आहे, माझ्या मुलापेक्षा अजून कोणी हुशार असू शकतं, त्याला आरक्षणाची गरज आहे. हे खूपच बेसिक आणि साधं शॅलो आकलन झालेलं आहे, हे जेनझी टाईप झालेलं आहे. तुम्ही संसद रत्न आहात, तुम्ही इतके वर्ष खासदार आहात, जे निदान तुम्हाला खूप व्यवस्थित ते समजावून सांगता आलं पाहिजे. आणि अजूनपर्यंत ते त्यांचं एक्सप्लेनेशन आलेलं नाही आहे. मला असं वाटतं त्यांनी एक व्हिडिओ करावा किंवा हे समजून घ्यावं किंवा हे आंबेडकरांचं, फुल्यांचं, शाहूंचं, छत्रपती शाहू महाराजांचं वाचावं, म्हणजे त्यांना कळेल की आरक्षणाचा बेस काय होता, हे काय आपली सिस्टीम राहिलेली आहे. आणि आजच्या जेनझीला जर कळत नसेल तर ते समजून सांगायला पाहिजे. आता तिथे काय केलं एन डी टी व्हीमध्ये तुम्ही पाहिलं असेल की पोल घेतला की किती जणांना वाटतं आर्थिक आकशावर निकषावर असावं, हातवर केलेत लोकांनी. मग विचारलं किती जणांना वाटतं जाती आधारित आरक्षण असावं, त्याचा काही व्हिडिओ नाही दाखवला, त्याचा व्हिडिओ नाही दाखवला की की जाती आधारित आरक्षण असावं याच्यावर किती लोकांनी हात वर केला, हा व्हिडिओ एन डी टी व्हीनी का नाही दाखवला, तेव्हा कॅमेरा तिकडे नाही फिरवला आणि म्हणतात बघा बघा कमी लोकांनी हात वर केलेला आहे. आणि तेवढं म्हटल्यावर supriya sule म्हणतात thank God I feel so connected to. अरे प्रॉब्लेम वाटायला पाहिजे होता, सुप्रियाताई सुळेंनी म्हणायला पाहिजे होतं की एक मिनिट थांबा, जाती आधारित पण असायला पाहिजे. हे बघ मी हे म्हणत नाही, सुप्रियाताई सुळे या इंटरव्ह्यूमध्ये पुढे हेही म्हटलं की कॉम्बिनेशन असायला पाहिजे, म्हणजे आर्थिक आणि जात या दोघांचं कॉम्बिनेशन असायला पाहिजे असं सुप्रियाताई सुळे म्हणालेले आहेत दोन तीनदा. ठीक आहे, पण जेव्हा हे पोल बिल घेतला गेला तेव्हा thank God म्हणायची गरज नव्हती. याचा अर्थ तुम्ही ते जे काय म्हणलं ना कॉम्बिनेशन, ते गेलं ना पाण्यात. तुम्ही thank God म्हटलं म्हणजे झालं, तुम्हाला हेच हवं आहे की आर्थिक आधारावर आरक्षण हवं आहे, लोक ते तसंच घेणार आहात आहेत.
तर हे गरजेचं आहे आता हे सांगणं. लोक म्हणायला लागले की मुलांना जर का शाहू फुले आंबेडकर शिक्षणामध्ये शिकवले असते तर कोणीच असं म्हटलं नसतं. आणि हे जे आर्थिक आधारावर म्हणतायत ना, हे आज सत्तेत बसलेले भाजप आणि संघाच्या लोकांनी पसरवलेलं एक हे आहे, नॅरेटिव्ह आहे मुद्दामून की आर्थिक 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 लावायचं. आर्थिक निकषावर आरक्षण आहे, ई डब्ल्यू एस दहा टक्के आरक्षण आहे, ज्यांची संख्या या भारतामध्ये तीन ते पाच टक्के आहे. तीन टक्के असलेले ब्राह्मण किंवा सगळ्यात शहाण्णव कोळी स्वतःला म्हणून घेणारे काही मराठे आहेत ज्यांना आरक्षणाची गरज नाही, हे ह्या हे लोक सोडले चार टक्के तर बाकीचं कोणी ई डब्ल्यू एसमध्ये जात नाही. आणि मग हे ई डब्ल्यू एस आहे दहा टक्के, म्हणजे जे पाच टक्के लोकांना दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, हेच इथं प्रॉब्लेमॅटिक झालेलं आहे. आता त्याला चॅलेंज केलं जाणार आहे. पण या देशामध्ये आर्थिक आकार निकषावर आरक्षण आहे आणि जाती आधारितवर पण आहे. आणि पोल बिल असे हातवर करून ह्या विषयावर नसतात घ्यायचे. प्रत्येक वेळेला मूर्ख जनता असेल तर त्यांच्या त्यांना तेवढं समजतंच, असं काही गरजेचं नाही आहे. नेपाळमध्ये जेनझीनी समजा आंदोलन केलं म्हणून जेनझी जेनझी करायची काहीच गरज नाही. त्या जेनझीमध्ये पण किती समज आहे हे आपल्याला माहीत नाही. आपण फक्त त्यांना एवढा सपोर्ट केला की हां भ्रष्टाचाराच्या विरोधात ते होते. पुढे आता ते काय देशाला कोण निवडून देतात आणि तो माणूस काय करतो हे आपल्याला खरंच माहीत नाही आहे. पण निदान या जेनजी जेनजीच्या नादामध्ये मला असं वाटतं supriya sule यांनी हे जे काय ओघात म्हटलेलं आहे त्याचं एक्सप्लेनेशन लवकर द्यावं, नाहीतर लोक निषेध करत आहेत. मला तुम्हाला या सगळ्या गोष्टीवरून काय वाटतं कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.